चंद्रपूर जिल्ह्यात मांडवा, खडसांगी, पाटण येथे तीन प्राथमिक आरोग्य केंद्र तथा तीन उपप्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करणार आहेत. एक आधुनिक प्रयोगशाळाही सुरू करणार असल्याची माहिती केंद्रीय आरोग्य तथा कुटुंब कल्याण राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी दिली आहे. चंद्रपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर येथील एम्ससोबत टेलिकन्सल्टन्सीच्या माध्यमातून जोडणार आहे. शासकीय विश्रामगृहावर राज्याचे वन आणि सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, जिल्हाधिकारी विनय गौडा, सीईओ विवेक जॉन्सन यांच्या उपस्थितीत झालेल्या पत्रपरिषदेत डॉक्टर पवार यांनी शासकीय वैद्यकीय रुग्णालयात रुग्णांना योग्य वागणूक न देणाऱ्या डॉक्टर, परिचारिका यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. भविष्यात आरोग्याच्या दृष्टीने विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. चंद्रपूर येथे एक कोटी रुपयांची नवीन प्रयोगशाळा सुरू करण्याचा प्रस्ताव पाठवावा असेही निर्देश आरोग्य विभागाला दिले आहेत.
की आर एच असेल, एस डी एच असेल, त्याबरोबर पी एच सीचा विशेष भर देण्यात यावा. नवीन पी एच सी ज्या मंजूर झालेल्या आहेत त्या आहेत तीन, मांडवा, खडसंगी आणि पाटण. या तिन्ही पी एच सींसाठी जवळपास साडेचार कोटींचा निधी मंजूर झालेला आहे. आणि त्याचबरोबर तीन सब सेंटर मंजूर झालेले आहेत, उसेगाव, शिवनेचोर आणि डोंगरगाव. त्यांना मिळून टोटल मिळून दीड कोटीचा निधी मंजूर. हा P H C to tertiary केअरला जोडला जातो किंवा इथल्या काही गरज असेल तर त्यांना एम्सला पण जोडतो. हे teleconsultation hub and spoke model मी जो उदाहरण दिलं आहे तर हे जोडलं जाईल. तुमच्या मागणीनुसार ती टीम पण इथे मदत करेल की इथल्या पेशंटला गायडन्स तुम्हाला हवं असेल तर तिथले तज्ज्ञ पण देतील. जसं पी एच सीला आज काही ठिकाणी चालू आहे की पी एच सीला मेडिकल कॉलेज किंवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलचे डॉक्टर्स अटॅच आहेत. टेलिकन्सल्टेशन वाढवण्याचा हेतूच हा आहे की पेशंटला प्रवास न करता, चकरा न मारायला लागता, तिथेच त्याला त्याच गावात तिथल्या तिथेच ती मदत.
आणि आत्ता ते मेडिकल कॉलेज साधारणतः या दोन अडीच महिन्यामध्ये त्याचं उद्घाटन करावं यासाठी आजच आपल्या राज्य सरकारचे जे मंत्री आहे हसन मुश्रीफजी त्यांचाही फोन आला आणि दोन तारखेला ते भेटायला येत आहे की यासाठी या मेडिकल कॉलेजचं बांधकाम हे राज्यात नाही केंद्रातलं उत्तम दर्जाचं जागा आहे, एम्सच्या धर्तीवर जागा आहे. ज्या काही बाकी गोष्टी आहे की ज्यामध्ये लेडीज डॉक्टर अपेक्षित आहे तर त्याच्या सूचना अगोदरच केल्या.